नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण दही पुरी बनवणार आहोत आणि तीही पाकातली वेगळी अशी चव लागते. नेहमीच्या पुऱ्या तर आपण सतत बनवत असतो, अशी ही वेगळी पुरी नक्कीच ट्राय करायला हवी. वेगळी अशी आहे, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप छान लागते आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यामध्ये ही दही पुरी व्हायलाच हवे. चला तर मग आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही दही पुरी कशी बनवायची ते पाहूयात. अगदी परफेक्ट प्रमाणासह आपण ही बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्या बाउलमध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा कप रवा घालणार आहोत. रव्यामुळे आपली जी पुरी आहे ती छान अशी tamm फुगलेली राहते बराच वेळ. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मोहनासाठी आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दही घालणार आहोत. तर दही आपल्याला मी सुरुवातीला अर्धा कप दही घातलेला आहे, तर आपल्याला दह्यामध्येच हे पीठ जे आहे ते पूर्णतः मळून घ्यायचं आहे. आता पुरी बनवायची आहे तर आपल्याला हे पीठ घट्टच मळावं लागतं, त्यामुळे छान अशी फुग पुऱ्या ज्या आहेत ते फुगतात आणि बराच वेळ फुगलेल्याच राहतात. तर याच्यामध्ये आणखी मी दही घातलेलं आहे, साधारणतः म्हणजे पाव कप आपल्याला यासाठी दही लागलेलं आहे. आता आपण हे जे पीठ छान असं मळून घेतल्याच्या नंतर याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल लावून आपल्याला हे छान असं एकदा हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, म्हणजे पुऱ्यासुद्धा छान अशा फुलतात आणि जास्त वेळ tamm फुगलेल्याच राहतात. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, हे आपण झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी साखर घेतली आहे, सुरुवातीला एक कप आणि नंतर अर्धा कप, तर आपण दीड कप या ठिकाणी साखर घेतलेली आहे आणि पाऊण कप पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक करायचा आहे. तर पाक आपल्याला हा एक तारी वगैरे असा नाही तर चिकटसर असा पाक करायचा आहे. आता गॅस चालू केलेला आहे आणि ही साखर आपण वितळून घेऊया. आपल्याला साखर जी आहे ती हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता हे छान असं उकळायला लागलेलं आहे आणि साखरसुद्धा बऱ्यापैकी वितळलेली आहे. अगदी झटपट हा पाक तयार होतो. चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे साखर जी आहे ती वितळलेली आहे आणि पाक जो आहे तो बऱ्यापैकी आपला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर आहे ती घालणार आहोत. तर जाडसर अशी विलायची जी आहे ती मी बारीक करून याच्यामध्ये घालणार आहे. खूप जास्त बारीकसुद्धा केलेली नाही, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. आता ही आपण याच्यामध्ये मिक्स करूयात आणि आता आपल्याला हा पाक जो आहे तो चेक करायचा आहे, कारण पाक जो आहे तो पुढे सुद्धा जायला नको आहे. आपल्याला हलकासा चिकटसर असाच पाक हवा आहे. आता हा पाक आपण चेक करूयात. तर अशा पद्धतीने पाहिल्यानंतर पाहू शकता मस्त अशी चिकटसर असा पाक आपला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा बाजूला ठेवूया. आपलं पीठसुद्धा तोपर्यंत भिजलेलं आहे. तर आपण हे पीठ जे आहे ते आता हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार होतील. त्यासाठी थोडंसं हे पीठ आपण हलक्या हाताने साधारणतः एक ते दोन मिनिटांपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहेत, कारण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण थोड्याशा अगदी लहानच करतो, खूप जास्त मोठ्या अशा बनवल्या जात नाही. तर त्यासाठी नेहमीच्या पुऱ्यापेक्षा सुद्धा आपल्याला ही पुरी जी आहे ती छोटी करायची आहे. त्यासाठी हे गोळेसुद्धा अगदी छोटे छोटे असे करून घेणार आहे. तर सुरुवातीला मी थोडेसे गोळे जे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता हे पीठ आपण राहिलेलं झाकून ठेवूया आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. तर लाटतानाही आपल्याला अगदी हळुवारपणे, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण लाटून घेणार आहोत. आणि पाहू शकता आकारसुद्धा अगदी लहान लहानच ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. ह्या पाकातील पुऱ्या ज्या आहेत त्या अशाच आपल्याला बनवायच्या आहेत, नेहमीच्या पुऱ्यापेक्षा थोड्याशा लहानच. आता ह्या पुऱ्या एवढ्या ज्या आहेत ते मी अगोदर लाटून घेतलेल्या आहेत. तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण याच्यामध्ये पुऱ्या तळून घेणार आहोत. तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, नाहीतर हाय फ्लेमवरती पुऱ्या ज्या आहेत त्या पटकन तळल्या जातात आणि नंतर मऊ पडतात. तर पाहू शकता आपली पहिली जी पहिली पुरी आहे ती छान अशी फुगलेली आहे, tamm अशी. आता ही आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवर तळल्यामुळे ह्या पुऱ्या ज्या आहेत ते बराच वेळ ज्या आहेत त्या छान अशा फुगलेल्या राहतात. आता ह्या छान यांचा रंग आलेला आहे गोल्डन ब्राऊन असा. आता आपण ह्या काढून घेणार आहोत आणि बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे आपल्याला याचं जे तेल आहे ते शक्य होईल तेवढं नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरम असतानाच आपण ह्या पाकामध्ये सोडायच्या आहेत. तर आणखी मी काही पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहे आणि नंतर आपल्याला त्या एकदम पाकामध्ये सोडायच्या आहेत. गरम असताना सोडायच्या म्हणजे छान त्यांना जो पाक आहे तो लागतो. आणि आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, त्याचबरोबर पीठ घट्ट असं मळलेलं आहे, त्यामुळे ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या बराच वेळ छान अशा फुगलेल्या राहतात. आपण पाकामध्ये जरी घातल्या तरी त्या फुगलेल्याच राहतात. त्यासाठी आपलं हे जे पुऱ्यांचं प्रमाण आहे आपलं वापरलेलं ते अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या तर तुमच्यासुद्धा अशाच अगदी मस्त अशा पुऱ्या होतील. तर आपण आता ह्या ज्या पुऱ्या आहेत गरम गरम त्या पाकामध्ये घालणार आहोत. तर पाकसुद्धा कोमट आहे, खूप असा गरमही नाही आणि थंडही नाही. आता ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला पाकामध्ये फक्त अशा एकदा डीप करून घ्यायच्या आहेत. पाकामध्ये दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आपण त्या बुडवून घ्यायच्या आहेत आणि लगेच आपण त्या काढून घेणार आहोत. जास्त वेळ आपल्याला ह्या पुऱ्या पाकामध्ये ठेवायच्या नाहीत. तर आता मी लगेच ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहेत. तर पाहू शकता अतिशय मस्त दिसतात आणि वेगळ्या आहेत. नेहमी आपण मसाला पुरी किंवा साधी पुरी तर खातच असतो, परंतु ही थोडीशी आंबट गोड अशी ही जी पुरी आहे ती खायला खूप छान लागते आणि वेगळी आहे. तर पाहू शकता आपल्या मस्त अशा पुऱ्या तयार झाल्या आहेत आणि बराच वेळ पाहू शकता अजूनपर्यंतसुद्धा ह्या एवढ्या पुऱ्या तळून होईपर्यंत आणि पाकातून काढलेल्या आहेत तरीसुद्धा छान फुगलेल्या ह्या पुऱ्या राहिलेल्या आहेत. मस्त अशा खायलासुद्धा खूप छान लागतात आणि एक तोडूनसुद्धा दाखवलेले पाहू शकता किती मस्त आतमधूनसुद्धा दिसत आहेत. तर ह्या पुऱ्या जर आहेत त्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर कशा वाटल्या त्या कमेंट करून सांगा आणि आवडल्या असल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.